मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र सरकारने जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू केली होती आणि त्याच्या चार महिन्यानंतरच महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका आल्या होत्या. निवडणुकीच्या दरम्यान माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं होतं की पुन्हा जर महायुतीचं सरकार आलं तर लाडक्या बहिणींना आम्ही दीड हजाराऐवजी एकवीस एकवीसशे रुपये देऊ. आणि या निवडणुकीमध्ये जे आहे लाडक्या बहिणींनी महायुतीला भरभरून मतदान दिलं आणि पुन्हा महायुतीचं सरकार आलं. पण त्याच्यानंतर जे आहे आदिती तटकरे महिला व बालविकास मंत्री यांनी असं सांगितलं होतं की एप्रिल दोन हजार पंचवीसपासून आम्ही एकवीसशे रुपये द्यायला सुरुवात करू. सध्या जे बजेट आहे एकतीस मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतचं ते पंधराशे रुपयाचं बजेट आहे. पुढील बजेटमध्ये आम्ही एकवीसशे रुपयाची तरतूद करू. पण सध्या आत्ताच महाराष्ट्र शासनाचा दोन हजार पंचवीसचा ब बजेट सादर झाला, त्याच्यामध्ये सुद्धा जे आहे एकवीसशे रुपयाची तरतूद करण्यात आलेली नाही आहे. सध्या तरी लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेच म मिळणार आहे दर महिन्याला, एकवीसशे रुपये सध्या तरी मिळणार नाही. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच नवनवीन माहितीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.